मित्रांनो, स्त्री ही वेगवेगळ्या भूमिकेत, वेगवेगळ्या नात्यांमध्ये आपल्या कुटुंबात वावरत असते. ती मुलगी असते, ती पत्नी असते, आई असते, काकू, वेगवेगळ्या भूमिकांमध्ये ती आपल्यामध्ये वावरत असते. तर मित्रांनो, स्त्रीच्या वेगळ्या वेगळ्या समस्यासुद्धा असतात. तर आपण ज्या स्त्रिया नोकरी करतात त्यांची समस्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर महिला दिनानिमित्त हा स्पेशल व्हिडिओ आपणापुढे मी सादर करत आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि Marathi Anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. स्त्रीने नोकरी करावी की नाही करावी याचं उत्तर प्रत्येकाचं हे वेगवेगळं असू शकते. कुचंबना, कुचंबना आणि कुचंबना, केवळ कुचंबना. हे जर नोकरी करणाऱ्या स्त्रिया नशिबी येत असेल तर त्यांनी ती नोकरी करावी की नाही करावी? हेच जर नोकरी स्त्रीच्या लग्नानंतरचं फलित असेल तर नको तो संसार, एकटंच कुठेतरी दूर जाऊन संन्यास घ्यावा की काय, एकांतात अगदी एकटंच राहून जीवन काढावं की काय, किंवा हे जीवनच नको असं म्हणणाऱ्या कितीतरी स्त्रिया जवळजवळ नोकरी करणाऱ्यांमध्ये किमान 10 स्त्रियामागे 7 स्त्रियांमध्ये अशी भावना, अशी विचार आतल्यात असू शकतात. तर मग याचा अर्थ आपण काय समजावा? परत एकदा स्त्रिया भरडल्या जात आहेत की काय? तर फरक एवढाच की क्षेत्र किंवा स्वरूप बदललेलं असू शकते. तर मित्रांनो, स्त्रीने नोकरी करावी की नाही करावी याचं उत्तर प्रत्येकाचं हे वेगवेगळ्या प्रकारचं असू शकते. तर परिस्थिती व विचारसरणीवर ह्या गोष्टी अवलंबून असतात. बऱ्याच वेळा ते तिच्या स्वतःवर सुद्धा अवलंबून असते. आज प्रगतीसाठी आकाशही ठेंगणं पडत असताना तिने घरात बसणं हे अशक्यच आहे, किंबहुना तिच्यामध्ये खरी प्रगतीची बीजे आहेतच. आज जवळजवळ सगळेच क्षेत्रांमध्ये तिने अग्रेसर राहिलेलं आहे आणि तिने ते क्षेत्र काबीजसुद्धा केलेलं आहे. तुझं पंख दिले देवाने, कर विहार गगनावरती. देवाने तिला बुद्धिमत्ता दिली आहे, त्याचबरोबर सहनशीलता, प्रेमळ अंतःकरण सुद्धा दिलेले आहे. तर या जोरावर सुद्धा तिने आकाश, पाताळ, जमीन सगळीकडे आपला ठसा उमटवलेला आहेच. पण स्त्रियांवर एकीकडे कौतुकाचा वर्षाव होतो तर एकीकडे ती भरडली सुद्धा जात आहे. तर 10पैकी 6 ते 7 स्त्रिया ऑफिसमध्ये काम करणारी स्त्री आपल्या सगळ्यांना खूप सुखी, आनंदी वाटते. पण 10 वाजता ती ऑफिसला येते म्हणजे तिला राहिलं नाही ना याची वारंवार याची तिला खात्री करावी लागते. काही ना काही काम आपलं राहिलं की काय अशी चिंता सतत मनात राहत असते. तर सकाळी 5 ते 6ला उठून 9पर्यंत म्हणजे 3-4 तासात तिला दिवसभरात सगळे कामं, घरकाम करावं लागत असते. सगळ्यांचे लाड हट्ट पुरवायचे. शिवाय ऑफिसला येताना जेव्हा तिची मुलं आई ऑफिसला जाणार म्हणजे दिवसभर नसणार म्हणून तिच्याकडे केविलवाणे बघते व तिला आज जाऊ नकोस ना म्हणून सांगते. तर तिच्याकडे हट्टसुद्धा धरते. तेव्हा तिची घायाळ हरणीसारखी होणारी स्थिती कुणालाच दिसत नाही. मनामध्ये काय चाललेलं आहे हे खूप कमी लोकांना समजते. तर त्या इवल्याशा चिमण्या जीवाला घरी सोडून जाणं तिच्या किती जीवावर येत असेल, पण दिवसभर तिच्या डोळ्यासमोर त्याचा इवलासा चेहरा दिसतो तेव्हा तिला किती त्रास होत असेल ह्याचा कोणी विचारही करत नाही. उलट दिवसभर बाहेर असते म्हणून तिला नोकरीवरच आक्षेपसुद्धा घेतला जातो. आता मला सांगा मित्रांनो, एवढंसं मूल सोडून कोणालाही नोकरीवर जाण्याची हौस तर नसतेच, तर ती गरज आहे. कारण आजकालच्या या महागाईच्या जमान्यात पुरुष एकटा सगळं कसं चालू शकेल, तर कुटुंबाला हातभार लावण्यासाठी स्त्री ही कामं करत असते. मुलांना उज्ज्वल भविष्य हे द्यायचं असते म्हणून ती कामं करते. तर चांगले शिक्षण द्यायचे असेल तर त्यांना आपल्यासारख्या जगण्यासाठी संघर्ष करावा लागू नये व सर्व सुखसुविधा उपलब्ध व्हाव्यात व आपल्यामधल्या कलागुणांचा विकाससुद्धा व्हावा म्हणून दोघांनी मिळून काम केलं पाहिजे, म्हणून ती नोकरी करत असते. बाहेरच्या लोकांचे विचार तर सोडाच, पण घरातल्यांचं काय, तर ती घरातल्यांसाठी त्यांच्या गरजा पूर्ण व्हाव्यात म्हणून राबराब राबत असते, पण त्यांच्या लेखी तिच्या कष्टांना काहीच किंमत नाही असं तिला वाटू शकते. का तर चकाचक ऑफिसमध्ये खुर्चीवर जाऊन बसते, थंडगार एसीमध्ये चहा घेते, चांगले चांगले कपडे घालते, म्हणजे ती त्या AC असलेल्या ऑफिसमध्ये जाऊन काहीच काम करत नसेल का? तिला फुकटच पगार मिळत असेल का? आजकाल सख्खा भाऊ भावाला एक रुपयासुद्धा सोडत नाही, मग तो कंपनीचा जो मालक आहे तो का दानशूर कर्ण म्हणून लागला की काय? कामं न करता फुकट पगार देईल आणि ते ठीक आहे, पण त्याच कंपनीत पुरुषसुद्धा कामाला असतात, त्यांना बाहेरचं काम काय असतं, किती असतं हे त्यांनासुद्धा माहिती असतं. तरी घरी आल्यावर आपल्या बायकोने काहीच काम केलं नाही, ती बाहेर जाऊन सागरगोटी खेळून आली की काय, व आपण खूप मोठा डोंगर फोडून आलो की काय, या आविर्भावात सोफ्यावर लोळत TV बघत एक एक आज्ञा देत असतात काहीजण. व नम्र सेवकाने बायकोने कुरकुर न करता व पटापट त्या ऐकल्या पाहिजेत ही अपेक्षा असते. तर ही समस्या काही जणांची असू शकते. म्हणजेच घरात आपण पैसे न देता स्वतःच पैसे देणारी कायमस्वरूपी कामवाली मिळाल्यासारखं काही लोक वागत असतात. आता पुढे बघा, आपल्याला जेवढं काम आहे तेवढंच काम सोबत असणाऱ्या स्त्री सहकार्याला असतं हे माहीत असून सुद्धा तिला ऑफिसमध्ये काही जण कमी लेखतात. तिला घरची सगळी कामं उरकून यायला किंवा कधी बस चुकली म्हणून किंवा कधी इतर काही कारणांमुळे जर थोडाफार उशीर झाला तर लगेच त्यावर चर्चा होते, लगेच लेट मार्क लावला जातो. कधी मन मोकळं करण्यासाठी त्या दोघी बोलत असतील तर झालं त्यांना लगेच बोलायला सुरुवात करणार. कधी मुलांना बरं नाही म्हणून लवकर गेलं तर त्यावर लेक्चर ऐकावं लागतं आणि घरी नाही गेलं तर इकडे हिचा जीव तुटत असतो. म्हणजे बघा ना, घरी जग कुठे कमी पडलं तर घरचे बोलणार आणि ऑफिसमध्ये काही कमी जास्त झालं तर ऑफिसमधले बोलणार. स्त्रीसाठी घरी तर ही दोन विश्व असतातच, पण दोन्ही ठिकाणी जर कुचंबना होत असेल तर ती भरडून निघत असेल. तर हे नको हे जीवन, आता संन्यास घ्यावा व दूर निघून जावं असंच ती म्हणणार ना. असंच एक जिवंत उदाहरण माझ्यासमोर आहे. अगदी उच्च शिक्षित इंजिनियर झालेली ती स्वतःच्या कामात खूप हुशार, वरिष्ठ बॉस सगळेच तिच्या कामावर बेहद्द खुश. शिवाय तिने लव्ह मॅरेज केलेलं असल्यामुळे त्यामुळे नवराही प्रेमळ. ही आपमतलबी कदाचित, पण बायकोने नोकरी केलीच पाहिजे या मताचा. शिवाय तिलाही नोकरीची आवड असल्याने तिचंही व त्याचंही चांगल्या पद्धतीने जुळलं. पण खरा प्रॉब्लेम तर पुढे होता. त्याच्या आईवडिलांनी भावांनी जे कर्ज घेतलं होतं ते या दोघांना फेडायला सांगितलेलं होतं, तरीही तिने ते आनंदाने मान्य केलं. घरापासून ऑफिस खूपच लांब असल्याने तिला रेल्वेने प्रवास करावा लागत होता. प्रवासात जवळजवळ 2-2 तास यायला व जायला लागत होते. 10 वाजता ऑफिस चालू होते म्हणजे तिला सकाळी जवळपास 8 वाजता घर सोडावं लागत होतं. त्यात इंजिनियर असल्याने तिला प्रत्यक्ष साईटवर उन्हात उभं राहूनसुद्धा काम करावं लागत होतं. त्यामुळे ऊन व प्रवासाची दगदग याचा खूपच त्रास वाटायचा. शिवाय सकाळी ऑफिसला जाताना घरातली सगळी कामं करून जायची असा दंडकसुद्धा होता. कामाला बाई तर अजिबात लावायची नाही. शिवाय सुट्टीचा दिवस म्हणजे आरामाचा पण नाही. तिचं एवढं मोठं नशीब कुठे. तिला त्या दिवशी दुप्पट तिप्पट काम करायला लागतं, पण कुणाकडून साधी मदतीची अपेक्षासुद्धा करायची नाही. उलट बोलणी म्हणून ऐकून घ्यायची. तरी पण ती कधीच बोलायची नाही, कुणावर रागवायची नाही, वैतागायची सुद्धा नाही. का तर कुणाचं मन दुखू नये म्हणून. असंच एकदा ऑफिसच्या कामानिमित्त तिला बाहेरगावी 4 दिवसासाठी जायला सांगितलेलं होतं. तिला एका परदेशी इंजिनियरकडून खूप काही शिकण्यासारखं होतं, पण स्त्रीने एकटीने कुठे जाणे अजूनही समाजात तितकं काही मान्य नाही व धोक्याचंही आहे असे वाटते. तिने त्याला प्रथम नकार दिला, पण तिच्या वरिष्ठांनी म्हटलं होतं की तू लगेच गेलंच पाहिजे, तुझंच हे काम आहे. त्यामुळे मग तिने ऑफिसमधून तिचं व तिच्या पतीची त्या गावी राहण्याची व्यवस्था करण्यात आली व जायची सगळी तयारीसुद्धा झाली. निघायच्या ऐनवेळी तिच्या पतीने येण्यास नकार दिला. तिला अक्षरशः रडू कोसळलं. तिनं त्याला अनेक परीने समजावण्याचा प्रयत्नसुद्धा केला, पण व्यथा त्यांनी समजून घेतली नाही असं स्पष्ट त्यांनी सांगितलं. शेवटी नवऱ्यापुढे तिचं काही चाललं नाही. त्याला न जुमानता जाता आलं असतं, पण पुढे भांडणे अजून वाढली असती. त्यामुळे ती स्वतःच्या मनाला समजावत बसली. एका सुशिक्षित पुरुषाने केलेला हा मानसिक छळच नाही का? फक्त स्वरूप वेगळं. दारू पिऊन मारामारी करणारा नव्हता. एरवी तिची कितीही काळजी घेतली, रोज फोन करून जेवली का हे विचारलं की झालं. आणि जेव्हा खरी मदतीची प्रोत्साहनाची गरज असते तेव्हा मात्र तिला मागे खेचणं याचा काय उपयोग? जेव्हा दुपारी ऑफिसला गेली तेव्हा तिच्या बॉसने बेजबाबदार म्हणून सर्वांसमक्ष तिला ते बोलले. तुम्हाला काम करायला जमत नसेल तर घरी जाऊन बसा या शब्दात तिला सांगितलं. जी वरिष्ठ तिच्या कामाची आधी स्तुती करायची तेच मग जेव्हा तिला बेजबाबदार म्हणून तिला या शब्दात अपमान करतात तेव्हा तिच्या इतके दिवस प्रामाणिकपणे काम केल्याचा काय उपयोग झाला इथेही तिला बोलणीच खावी लागली. तेव्हा ती म्हणाली की खरंच या जीवनाचा काय उपयोग, कितीही कुणासाठी काही केलं तरी कुणी आपला विचार करतच नाही, यापेक्षा दूर कुठेतरी निघून जावं व एकटंच भरकटत फिरावं असं विचार यायला लागले. खरंच या सगळ्या त्या महिलेची काय चूक आहे? तर नवऱ्याशी भांडून ती एकटी गेली नाही, हे की आपला संसार टिकवा म्हणून वादावादी टाळली, हे एका परदेशी माणसाकडून नवीन काही शिकण्याची इच्छा मनात घेतली, हे की ती बाहेरगावी जायला तयार झाली, हे की ती हुशार आहे, हे तिचं काय चुकलं असेल तर ते हे की तिने कधीच स्वतःचा विचार केला नाही, स्वतःच्या मतांची किंमत केली नाही, स्वतःचा मनाचा कौल घेतला नाही व स्वतःच्या इच्छांना नेहमीच पायदळी तुडवलं, कधी बाहेरच्यांसाठी तर कधी घरातल्यांसाठी. हेच आणि असं जीवन जर एखाद्या सुशिक्षित उच्च शिक्षित स्त्रीचं असेल तर अडाणी गावंढळ म्हणून जगणं चांगलं ना, कारण त्यामुळे आता जेवढा त्रास तिला होतोय तो तर झाला नसता. मित्रांनो, मुली आज कितीतरी प्रतिनिधित्व करत आहेत. आज प्रत्येक स्त्रियांना या परिस्थितीला समोर जावं लागत आहे. ह्या व्हिडिओचा माझा उद्देश कुठलेही ऑफिस किंवा कुठल्याही घरच्यांवर आरोप करण्याचा नाही, तर असा आहे की आज समाजातील जास्तीत जास्त स्त्रिया ह्या नोकरी करणाऱ्या आहेत, तेव्हा ती स्त्री आपली कुठेतरी आहे, कुणाची बायको, मुलगी, बहीण, आई, तसेच ती एक संवेदनशील व्यक्तीसुद्धा आहे. तिच्याकडे फक्त एक इंजिन म्हणून न बघता ती लवचिक, प्रेमळ, वात्सल्यमयी, सहनशीलसुद्धा आहे. तिला घरच्यांकडून प्रेमाचे चार शब्द व प्रोत्साहनाचा हातसुद्धा हवा असतो, तर ऑफिसकडून आपुलकीचे चार बोल व मदतीची सुद्धा अपेक्षा आहेच. आपल्यापैकी प्रत्येकाने जर ठरवून खरंच मनापासून प्रयत्न केले तर तिला खरंच एक मानाचं स्थान मिळेल. जर ती समाधानी आनंदी असेल तर निश्चितच घराचा व समाजाचा विकास होणारच आहे. तिला आनंदी ठेवा आणि बघा, तिच्या खळखळून हसण्याने अवघं विश्व आनंदाने बहरून जाईल. सारी सृष्टी परत नव्या नवरीसारखी हिरवी सुंदर सुंदर वाटायला लागेल. तिच्या प्रेमळ बोलांनी पाषाणालाही पाझर नक्कीच फुटेल. तिच्या स्पर्शाने परिसाचेही सोने होते. तिला तुम्ही हात द्या, जमेल नसेल तर कृपया ओढू तरी नका. तिची प्रगती लांबूनच बघत राहा. मी अंगणातील जाई, मी तुझीच रे आई, जाते सोडून जेव्हा तुझला होते भेटण्याची घाई. दिवसरात्र ही तुझ्यासाठी लढते ही लढाई, येईन जेव्हा धावत तेव्हा म्हणशील का रे हळूच आई, सुखी असू दे घरकुल माझे, नमिते देवा तुझ्याच ठाई. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.